बसलेलो चहा घ्यायला.
आणि चहा घेऊन आता आणि हो ना, आणि प्रसंग
चहा घेतो साहेब आले आणि गेलो मी तिथं. आपल्या डोक्यात काहीच नाही ना, एक काही कधी विषय.
तुम्ही वारंवार मीडिया पुढे द्या, त्याशिवाय ती दाबणार नाही. ते त्यांचे साध्य हेतू साध्य करणार ते.
केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला आज 10 दिवस होत आहेत आणि 10व्या दिवशी चौथा आरोपी हा पोलिसांनी पकडलेला आहे. दुसरीकडे अधिवेशनात याबरोबरच दिल्लीतही या संपूर्ण घटनेचे पडसाद उमटताना पाहायला मिळाले. अनेकांनी या घटनेचा निषेधही केला आहे. तर आरोपींना तात्काळ अटक करून कडक कारवाई करण्याची मागणी केली जाते. आज संतोष देशमुखांचा दशक्रिया विधी देखील पार पडलेला आहे. माझ्यासोबत संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख आहेत. काय सांगाल, आज 10 दिवस पूर्ण झालेत आणि 10व्या दिवशी पोलिसांना चौथा आरोपी पकडण्यात यश आलेलं आहे, मात्र जे मुख्य आरोपी आहेत ते अजूनही फरार आहेत.
आज चौथा आरोपी पोलिसांनी जेरबंद केलेला आहे. तर ते संध्याकाळी आज आपल्याला माहिती भेटेल की पुढील रूपरेषा त्यांची काय आहे. ते आपल्याला तसं सांगितलं त्यांनी की आम्ही पुढं संध्याकाळपर्यंत सांगू की बाकी आरोपी कधी अटक करणार आहेत. त्यांनी तसं सांगितलंय आता की लवकरच 1-2 दिवसात सगळे आरोपी जेरबंद असतील, तरी संध्याकाळी सांगतील ते आपल्याला की पुढचे आरोपी कधी अटक होतील.
रोहित पवारांसह अनेक जे नेते होते त्यांनी कालपासून पुन्हा एक नवी मागणी केलेली आहे की या संपूर्ण प्रकरणाची आता न्यायालयीन चौकशी व्हावी.
मी काल बोललो होतो की मी न्याय मागतोय, मग न्याय कुठल्या माध्यमातून मला मिळणार आहे, काय लावल्या नाही, स्पेशल SIT लावल्याने, म्हणजे जे माध्यम आहे मला न्याय मिळण्याचं असं जे योग्य आहे ते प्रशासनानं वापरून मला न्याय द्यायचा प्रयत्न करावा. माझी दुसरी वेगळी मागणी काही नाही. म्हणजे जे तुम्हाला योग्य वाटतंय ह्याच्यातून आपल्याला आरोपीला सुटका नाही ती तुम्ही मागणी करू शकता.
काल एक CCTVचा फुटेज व्हायरल झाला, ज्या फुटेजमध्ये तुम्ही हॉटेलमध्ये चहा घेताना दिसून आले. तुमच्यासोबत PSI ज्यांचं आता निलंबन झालं या संपूर्ण प्रकरणामध्ये, पाटील आणि आरोपी सुदर्शन घुले, तुम्ही तिघं होतात. त्यावरून अनेक वेगवेगळ्या प्रकारे आता सोशल मीडियावर सुद्धा मेसेज व्हायरल होते. काय नेमका मुद्दा होता, तुमच्या भेटीचा कारण काय होतं आणि काय चर्चा झाली त्यावेळेला?
माझे मित्र संदीप नायकवाडे आणि मी अगोदरच त्या हॉटेलमध्ये चहा घेत होतो. आम्ही इकडच्या टेबलला होतो. तो व्हिडिओ एडिट करून आता जो व्हायरल झाला आहे तो त्याच्या पूर्ण जर हा व्हिडिओ तुम्ही बघितला, त्याला झूम केलं तर जो व्यक्ती आहे आरोपी त्याच्याबरोबर माझी कसलीही बॉडी लँग्वेज नाही त्याला कुठली बोलायची. आणि मला जे API Patil साहेब आहेत त्यांनी वेटरला बोलायला लावलं होतं मला आणि मी त्या टेबलला येऊन 1-1.5 मिनिटं बसलो होतो. याच्या व्यतिरिक्त दुसरा विषयच काही नाही. आणि माझ्या डोक्यात असतं त्या दिवशी की हा असा घात करणार आहे, तर मी काहीतरी पाऊल उचललं असतं, काहीतरी कुणाला तरी म्हणजे काहीतरी त्याच्यात समजा सावधानगी बाळगता आली असती. एवढा बेसावध राहिलो नसतो आम्ही की बाबा ही घटना घडली त्याच्यातून.
अगोदरच बसलेलो होतो आम्ही. आमचं चहा पाणी व्हायच्या अगोदरच मला बोलून घेतलं पाटील साहेबांनी आणि तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितला, त्याच्यामध्ये तुम्हाला सगळं स्पष्ट होऊन जाईल.
कधीच ते CCTV footage आहे आणि जे भांडण झाल्याचं सांगतायत तो सुद्धा पूर्ण काय मुद्दा आहे?
रविवारचं आहे ते, बहुतेक 4:30च्या पुढचं, 4:30 वाजल्याच्या पुढचं असं काहीतरी आहे रविवारी, म्हणजे एक दिवस अगोदर. आणि मी पाटील साहेबांना सांगितलंय, मला पाटील साहेब मला म्हणले की पवनचक्कीवरचं भांडण मिटलं का? तर म्हणलं हो झालं, त्या दिवशीच झालं म्हणलं. आणि एवढंच, जास्त काही बोलणं झालं नाही. मी लगेच बिल दिलं आणि उठून माझ्या टेबलला बसलो.
म्हणजे जे पवन चक्कीवरचा वाद होता तो अगोदरच तुमचा पूर्ण मिटलेला होता, पोलिसांपर्यंत सुद्धा हा विषय गेलेला होता. मात्र पवन चक्कीचा जो विषय होता, तुम्ही हॉटेलमध्ये बसल्यानंतर पोलिसांकडूनच तुम्हाला याबाबत विचारणं,
तेच मला म्हणले की अनुभव जे वाद झाला होता सोनवणेचा, आपला त्यात उल्लेख पण नव्हता, तो मिटला का? तर मी त्यांची मग केस वगैरे झालेली नव्हती, म्हणलं मिटला असेल, मला काही जास्त आयडिया नाही त्याच्यामध्ये. आणि तेवढंच बोलणं झालं, तर जास्त काही नव्हतं बोलणं.
म्हणजे पोलीस आणि आरोपी त्या ठिकाणी येतात, तुम्हाला बोलावतात, पुन्हा पवनचक्कीचा विषय काढतात, म्हणजे त्या दोघांमध्ये याबाबत काहीतरी हितगुज चालू होतं असं तुम्हाला वाटतंय का? आणि इन्व्हॉल्वमेंट असेल का पोलिसांची?
तपासात जर म्हणजे तपासात ते लक्षात येईल गोष्ट, ते बोलले का नाही बोलले. तिथे जर काही बोलले नाही, कारण मी पण लगेच गेलो आणि ते चहा घेतलं की थांबले नाही, तिथं लगेच निघून गेले. आणि मी माझ्या टेबलला बसलो. संदीप भैया नायकवाडे माझे केसचे मित्र आहेत, ते आम्ही टेबलला बसलो होतो. तर अजून एक मित्र होते आमचे, आम्ही तिघेजण अगोदरच बसलेलो होतो. मग त्यांच्यात काय बोलणं झालं, जे आरोपी आणि API Patil साहेब, हे आपल्याला आत्ता सांगता येणार नाही. तपासात ते स्पष्ट होईल की काय बोलणं झालं का, किंवा आरोपी जेरबंद झाल्यावर आरोपी स्वतः सांगेल की तिथं कुठल्या कारणानं API Patil साहेबासोबत मी आलो होतो, हे ते स्पष्ट करेल.
नक्कीच जो CCTV व्हिडिओ काल व्हायरल झाला, ज्यावरून अनेक कॉमेंट्स देखील पाहायला मिळाल्या.
आणि तो व्हिडिओ आहे ना, तर आमचीच मागणी होती ते तिथले व्हिडिओ म्हणजे व्हायरल करा म्हणून आम्हीच मागणी केलेली आहे, लेखी मागणी आहे आमची.
हा, व्हायरल पोलिसांकडे.
हा, तर त्याच्यामुळं आम्हीच ते व्हिडिओ व्हायरल केले, म्हणजे काढण्यासाठी आम्हीच मागणी केली होती. कशामुळं की बाबा काय तपास भेटतो का त्याच्यातनं, की काय बोलणं झालंय का प्रॉपर दुसरं काही. म्हणजे ही घटना घडल्यावर आम्हीच एक मंगळवारी ते CCTV वगैरे मागणी केलेली होती.
हे होते धनंजय देशमुख, संतोष देशमुख यांचे बंधू, ज्यांचा काल CCTV footage video मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला आणि यावरून अनेक वेगवेगळ्या पद्धतीनं कॉमेंट्स देखील आपल्याला पाहायला मिळाल्या. त्यांनी पूर्णपणे हा संपूर्ण मुद्दा जो आहे तो स्पष्ट केलेला आहे. अगोदर पवन चक्कीवरचा वाद झाला होता, ज्यामध्ये मस्साजोग या गावचेच अशोक सोनवणे ज्यांना मारहाण झालेली होती खंडणीखोरांकडून आणि त्यातूनच जो अदखलपात्र स्वरूपाचा गुन्हा केसमध्ये दाखल झाला होता.
ते प्रकरण मिटल्याचं त्यांनी सांगितलं. मात्र हत्येच्या एक दिवस अगोदर PSI Patil आणि आरोपी सुदर्शन घुले हे बसंत बिहार जे केजमधलं हॉटेल आहे, ज्या ठिकाणी अगोदरच धनंजय देशमुख हे सुद्धा बसलेले होते, त्या ठिकाणी त्यांची भेट झाली. मात्र या संपूर्ण वेळेमध्ये त्यांच्यामध्ये इतर कुठलाही संवाद झाला नाही किंवा ती अनावधानानं भेट झालेली होती असं देखील धनंजय देशमुख यांनी स्पष्ट केलेलं आहे. मात्र आता या संपूर्ण घटनेनंतर दिल्ली ते गल्ली सर्वच ठिकाणी निषेध व्यक्त होत असताना शरद पवार देखील मस्साजोग या ठिकाणी येऊन देशमुख कुटुंबियांची भेट घेणार असल्याची देखील माहिती कळते आहे.